नमस्कार मी साधना माझा आवाज मध्ये आपलं स्वागत तर पाहुयात एक महत्वाची खासदार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता आपण इथं आलेलो आहोत आजूबाजूचा परिसर बघितला आणि लोकांमधला उत्साह बघितला हा उत्साह संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने आहे आणि विशेष करून शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक एक एल्गार पुकारलेला आहे संपूर्ण महाराष्ट्री ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या अस्मितेला आव्हान केलेलं आहे आणि त्याला प्रतिसाद हा महाराष्ट्रातली जनता भरभरून देते आदरणीय पवार साहेबांसारखा एक राजकारणाचा बुद्धाचार्य भीष्माचार्य आज ज्या पद्धतीनं त्यांना छळण्याचं काम सुरू झालं आहे त्याबद्दल खूप मोठा संताप रोष आज महा मारा, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल आहे काँग्रेस मुक्त भारत अशा पद्धतीची नरेंद्र मोदींनी घोषणा दिली होती तीच काँग्रेस आज सकाळ संध्याकाळ भाजपाच्या आणि विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या स्वप्नामध्ये दिवस रात्र दिसायला लागलेली आहे याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की महाविकास आघाडीला संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आहे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेला ब्रेक लावून सुद्धा भाजपला त्याच्या मनायोग्य किंवा त्याचं वातावरण तसं करता येत नाही म्हणून अखेरच्या क्षणी त्यांना मनसेला सोबत घ्यावं लागलं ला। त्याचा काय या राज्याच्या राजकारणावर परिणाम होईल असं आहे की भारतीय जनता पार्टीनं पहिले आपले वीस उमेदवार जाहीर केले नंतर आपले तीन उमेदवार जाहीर केले तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा सर्वे हा बाहेर आला नव्हता पण जसे एकनाथ शिंदेच्या जा जागा सोडायची वेळ आली अजित पवारांच्या जा जागा सोडायची वेळ आली तसा एकनाथ भारतीय जनता पार्टीचा सर्वे बाहेर आला राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत एकनाथराव शिंदे आहेत त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांचा सर्वे हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करता येत नाही का तर तो भाजप करत आहे याचा अर्थ की भारतीय जनता पार्टीनं फक्त आपल्या जागा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजितदाबा पवार यांच्या जागा ह्या लोकांच्या कशा पसंतीच्या नाहीत ते उमेदवार कसे पराभूत होऊ शकतात तिथं लोकांची कशी नाराजी आहे हे दाखवून त्यांनी त्यांचा विश्वासघात केलेला आहे तशाच पद्धतीने राज ठाकरेंचा देखील त्यांनी गेम केलेला आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये काही जागांचा अदलबदल आणि सर्वेच्या मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे असं आहे की जागांची अदलाबदल करण्याचे फक्त एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेल्या खासदारांच्याच जागेवरच्या अदलाबदली शिल्लक कशा राहिल्या अजित पवारांच्या बरोबर गेलेल्याच जागा खास म्हणजे असलेल्या त्यांच्या जागा त्यांच्याबरोबर एकच खासदार गेला त्याच जागांबद्दल कशा पद्धतीने सर्वे पुढे यायला लागला आणि म्हणून रामदास कदमांचं माझं काही वैचारिक पटत नसेल पण रामदास कदम जे म्हणाले ते बरोबर म्हणाले आम्ही दोघे भाऊ भाऊ तुझं ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू ही उपमा रामदास कदमानी जी भाजपला दिली ती तंतोतंत लागू पडते चिपळूण मध्यवर्ती ठिकाण आहे तिकडे रायगड लोकसभा रत्नागिरी इकडे आपण मध्यवर्ती काय दोन्ही मतदारसंघाचे चित्र काय असेल असं आहे की या मतदारसंघाचे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसाबद्दल माणसाच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे प्रचंड प्रेम आहे आस्था आहे एक खासदार म्हणून एक शिवसेनेचा नेता म्हणून एवढ्या उच्च पदावर असताना सुद्धा जमिनीवर पाय असलेला आणि जमिनीशी नातं असलेला आणि जमिनीवरच्या का सामान्य कार्यकर्त्याच्या ना कार्यकर्त्याला जोडलेला तो कार्यकर्ता म्हणून नेता विनायक राऊत पण कार्यकर्ता म्हणूनच आज लोकांच्यामध्ये वावरतोय त्यामुळं विनायक राऊतांच्या विरोधात उमेदवार देण्याचं सुद्धा महायुती करत नाही आहे इथंच

याचा शोध घेण्याची गरज आहे पण मनसेचे कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा आव्हान करतो की तुम्ही मूळचे शिवसैनिक आहात हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे तुम्ही कार्यकर्ते आहात त्यामुळं मनसेच्या नेत्यांनी ने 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 काय निर्णय घेतला तो निर्णय त्याला जरूर घेऊ द्या परंतु मनसे सैनिकांना मी जाहीरपणे आव्हान करतो की आपण उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि उद्धव साहेबांच्या हात बळकट करा तीन Subscribe now and press the bell icon. Never miss an update.